पुढची बातमी पाहूया. शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची आता प्रतीक्षा करावी लागते, कारण योजनेतून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये दिले जातात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी हप्त्याची प्रतीक्षा करावी लागते. पीएम किसान सन्मान निधी योजनेप्रमाणे महाराष्ट्र सरकारनं देखील नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेतून देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये दिले जातात.
केंद्र सरकारने चालू केलेल्या पी एम किसान योजना याचं दोन हजार रुपयाचा हप्ता अद्याप वीसवा हप्ता अद्याप पडलेला नाही. शेतकऱ्या त्या दोन हजार रुपयाच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. तरी शेतकरी ह्या पैशासाठी आज सध्याला प्रतीक्षेमध्ये आहेत. सध्या दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. पाऊस पडाना, काही व्हायना, शेतकरी हैराण आहे. मालं सुकायला लागली आणि सध्याला शेतकऱ्याकडे शेतकरी हे कर्जबाजारी झालेला आहे. तर शेतकऱ्याला तत्काळ शेतकऱ्याच्या तत्काळच्या खात्यावर पैसे जमा करण्यात यावे अशी केंद्र व राज्य सरकारला विनंती आहे.